ऐका हो मंडळी, बाप्पाला दुर्वा का वाहतात? अशी मान्यता आहे की गणपतीची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटं समाप्त होतात. सोबतच धनसंपत्ती, बुद्धी, विवेक, समृद्धीतही वृद्धी होते. भगवान गणेशाच्या पूजेत दुर्वा एक विशेष प्रकारची वनस्पती चढवली जाते. त्याशिवाय गणेशाची पूजा संपन्न मानली जात नाही. गणेशजी एकमेव असे देव आहेत ज्यांना पूजेत दुर्वा अर्पण केल्या जातात. चला आपण जाणून घेऊया गणेशजीच्या पूजेत दुर्वांचं काय महत्त्व आहे आणि त्याशिवाय पूजा पूर्ण का मानली जात नाही. दुर्वा समर्पित करण्यामागील एक पौराणिक कथा आहे. एका आख्यायिकेनुसार प्राचीन काळात अनलासूर नावाचा एक राक्षस होता. त्यामुळे स्वर्ग आणि पृथ्वीवरील सर्व लोक त्रस्त झाले होते. तो इतका भयंकर होता की ऋषीमुनीसह सामान्य लोकांनाही जिवंत गिळायचा. या या असुरामुळे त्रस्त होऊन देवराज इंद्रासह सर्व देवी देवता ऋषीमुनीसोबत महादेवाकडे प्रार्थना करण्यासाठी पोहोचले. त्या सर्वांनी महादेवाकडे प्रार्थना केली की त्यांनी या राक्षसाचा वध करावा. तेव्हा महादेवांनी सर्व देवी देवता आणि ऋषीमुनींची प्रार्थना ऐकून त्यांनी सांगितले की अनलासुराचा अंत फक्त गणपतीच करू शकतात. या कथेनुसार जेव्हा भगवान गणेशाने अनलासुराला गिळंकृत केले तेव्हा त्यांच्या पोटात खूप जळजळ होऊ लागली. अनेक प्रकारचे उपाय करण्यात आले, पण गणेशजींच्या पोटातील जळजळ काही केल्या शांत होत नव्हती. तेव्हा ऋषी कश्यप यांनी एक युक्ती केली. त्यांनी दुर्वांच्या एकवीस गाठी बांधल्या आणि श्री गणेशाला खायला दिल्या. जेव्हा भगवान गणेशांनी दुर्वा खाल्ल्या तेव्हा त्यांच्या पोटातील जळजळ अतिशय शांत झाली. तेव्हापासूनच श्री गणेशाला दुर्वा अर्पित करण्याची परंपरा सुरू झाली. भगवान गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. भगवान गणेशाची पूजा ही दुर्वांशिवाय अपूर्ण मानली जाते. दुर्वांमुळे पोटातील जळजळ तर कमी होतेच, त्याशिवाय अनेक प्रकारच्या आजारांमध्येही यामुळे आराम मिळतो. त्यामुळे आयुर्वेदातही याला खूप.